आशुतोष शशांक शेखर चंद्रमौळी चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूप करुणाकराय स्वामी समर्थ. काल मैत्रिणी मी सगळं देव्हारा काढला होता. देव ह्याच्याने घासले पितांबरीनं, इतके चक्क निघाले, इतके हे झालते देव, चकाचक झाले देव. आता कालच मला व्हिडिओ टाकायचा होता पण मला वेळच नव्हता. देवघर घासलं शॅम्पूचं पाणी करून, हे सगळंच काढलं होतं. हे तांब्यातलं पाणी घट असते का त्याच्यातलं पाणी चेंज केलं, कारण आता म्हणलं आता हे धनतेरस हे सुरू झालं की पुन्हा देवारा काढायला जमणारच नाही म्हणलं आपल्याला, पुन्हा काम असते दुसरे, म्हणून काल काढला होता मी. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, ऐक हाक पंढरी तू. रंगनाथाचा ड्रेस मैत्रिणी मोठाच झालाय ड्रेस, पण त्याला इतका छान दिसायला आहे ना, कलर ब्लू कलर आहे. आणि छोटीशी माळ आणली मी, का नटला इतका छान वाटते बघायला. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यात. रंगनाथच मोठा आणावं लागेल, पण मला हेच आवडते छोटासाच. चला आता आरती घेऊ आता छानपैकी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठी झळके माळ, गळा शोभे माळ मुक्ता फळा. जय देव जय देव रत्न खचित हरा, तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावा निर्वाणी रक्षाय सुरवर वंदना. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. लागली हे डोळी माझी तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली.